पलूस हादरलं, जन्मदात्या बापाकडून मुलीवर लैंगिक अत्याचार, बाप लेकीच्या नात्याला काळीमा फासणारी घटना, नराधम बापास पलूस पोलिसांनी केली अटक. बाप लेकीच्या पवित्र नात्याला काळीमा फासणारी धक्कादायक व संतापजनक घटना पलूस तालुक्यातील एका गावामध्ये उघडकीस आली आहे. 36 वर्ष नराधम बापानेच त्याच्याच 10 वर्षीय अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार केल्याचे समोर आले आहे. या प्रकरणी पलूस पोलीस ठाण्यात पोक्सोसह विविध कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आलाय. संशयित बापाला तात्काळ अटक करण्यात आली आहे. या प्रकरणी पीडित मुलीच्या आईने पलूस पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पलूस पोलीस ठाण्यातून मिळालेल्या माहितीनुसार ही हृदयद्रावक घटना 19 एप्रिल ते 1 मे या कालावधीत घडली आहे. फिर्यादीची अल्पवयीन मुलगी घरात आजीजवळ झोपली असताना तिच्या संशयित बापाने तिला उचलून दुसऱ्या खोलीत नेले. तिथे तिला स्वतःजवळ झोपायला घेतले व अश्लील वर्तन करीत तिच्याशी शारीरिक संबंध ठेवले. यानंतर या प्रकाराबद्दल कोणाला सांगितलेस तर मी तुला मारून टाकीन अशी धमकीही त्याने मुलीस दिली. त्यानंतर 1 मे पर्यंत त्याने 2 वेळा असेच कृत्य केले. या घटनेमुळे पीडित बालिका भयभीत झाली होती. अखेर तिने घडलेला सर्व प्रकार आईला सांगितला. हे ऐकून आईला मोठा धक्का बसला. तिने तात्काळ पतीला जाब विचारला असता या नवरा बायकोमध्ये मोठा वाद झाला. त्यानंतर आईने पीडित मुलीला घेऊन थेट पोलीस ठाण्यात गाठले आणि सर्व हकीकत पोलिसांना सांगितली. पोलिसांनी घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन 21 मे रोजी पोक्सो कायद्यानुसार गुन्हा दाखल केला. या आधारे पलूस पोलिसांनी तपास करत संशयित बापाला अटक केली. पुढील तपास पलूस पोलीस ठाण्याचे निरीक्षक संदीप पाटील करीत आहेत.